मिस्तर परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते ते बाहेरगावी देवस्थाना तेव्हा ते ह्या खुनाशी माझ्या मिस्तरांचा कुठल्याही अर्थ संबंध नाही ही, ही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जेव्हा आपले जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले हे आमच्या समाजाचे म्हणजे वंदारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले हा हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खपाय लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खपायला लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश घासांचं स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माफी चालू केलेलं आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनोनीच बजरंग सोनोनी आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची जी धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या बोलल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात ही एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियांनी जेव्हा एसआयटीचे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत ह्या लोकांना एसआयटी मधून काढलं जावं आणि आता तुम्ही सांगा की काय प्रकार केला जाते आता जे एसआयटीचे जे टेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावाईच आहेत ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या टेलीनच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आस्तीच्या आहेत म्हणजे हेनी जावाईच आणून बसवलेला आहे एस